नमस्कार मंडळी, ओढघराची या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पितृपक्ष आहे, त्याच्यामुळं पूर्वजांना नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही टेरेसवर जात आहोत.
आज पूर्वजांचं निवद ठेवाले सासरे बुवा आमचे. हे बघा, असं मिरज गाव दिसतंय. आम्ही आता टेरेसवर आलो आहे पाचव्या मजल्यावर आणि लांबपर्यंत बघा मिरज गाव. आकाश बी आज एकदम थोडं स्वच्छ आहे, ऊन पण आहे, एकदम वातावरण क्लिअर आहे. हे बघा, अशी झाडी पण आहेत. या असं. चला.
उठणार नाही ना?
नाही उडत, वारा आहे तर काय होत नाही, वज्ज आहे ना निवतचं. पाचव्या मजल्यावर असल्यामुळं जरा वारं जास्त लागते वर. दरवर्षी आम्ही इकडं येतोय सासूकडं पूर्वजांचे निवद ठेवायला, सासरे बुवाचं. या सावकाश खाली. निवद ठेवून झाले आता. चला. चला. आज ऊन आहे की? ऊन असल्यामुळे बरं झालं, जरा पाऊस थांबलाय थोडा.
माशी बघा, माशी कशी करायची. जेवण घातले त्याला सकाळी.
आत्ता जेवण झालं आमचं. तुमचं झालं काय मंडळी जेवण? 1:30 वाजल्यात आता आणि आज चालू आहे साफसफाई सासूच्या घरात. सासू दिवस दिवा घरचं लावतात, त्याच्यामुळं आज सगळं साफसफाईचं काम चालू आहे. दसऱ्याचं पण झालं आणि घरचं पण साफसफाई झालं. हे बघा, सर्व भांडी घासून ठेवलेलं आहे मंडळीनं.
अजून थोडं करायचं.
साफसफाई अजून थोडं राहिले आहे. सासूबाई, कसं वाटतंय साफसफाई?
छान वाटतंय.
लेक साफसफाई आज सगळं भांडी बिंडी धुवून घातले. मंडळी जरा आता इसाव घेतलेत, मोबाईल बघायला लागलेत. जेवण झाले, आता एक 10 मिनटं बसून मग पुढचं परत साफसफाईचं कार्यक्रम चालू. ते सगळं भांडी घासून ठेवले. बघा आमच्या सासूबाईचं परपंच, किती भांडी केलेत.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. या चहा प्यायला सगळेजण. साफसफाईचं काम थोडं काल झालेलं आहे, अजून थोडं राहिलेलं आहे, आता ते पूर्ण करायचं आहे. भांडी झालेली आहेत, अजून थोडी आहेत घासायची, ती करायची आहेत आता. आणि आता नाश्त्याची तयारी चालू आहे, थोड्या वेळाने नाश्ता करायचा आहे.
बघा अशी झाडे आहेत, खाली रोड आहे असं. हे असा निसर्ग आहे. निसर्ग बघायला छान वाटतंय.
चला, ऊन मात्र एकदम कडक आले. वाळलेत काय सगळी चादरी? हा, कसलं ऊन लागायला लागले.
ह्याच्यामध्ये बांधूया
नाही नाही, घडी मारतेत, बांधू नको.
का?
ते सगळं खालचं घाण लागते ते चादरला.
नाही.
घडी मारतो सांगतो, बांधू नको.
अहो, ह्याच्यामध्ये न्यायला कसं येणार खाली?
बेडशीट घाण होते. कुठं? पांढरं शुभ्र ढग आहेत आकाशात. एकदम कडक ऊन पडले आज. चादरी बी लगेचच वाळले.
ये बनने को लेकर इसमें
बाद झालं तेवढं बांध आणि बाकीचं दुसरं गट्ट तयार कर. लय एकदमच सगळं म्हटलं की ते वजं होते लय. नुसता गाड्या करून ठेव आणि ते बांध. वाळले कडकडीत.
त्यात बांधतेस का? तिकडच्या त्यात बांध. गडी घालू का? नको, झालं. ते घेऊन जातो. ते राहून सोड, ते नको.
बांधतो ना, घेऊन या तेवढं. इथले बांधतो. हा,
एकच गटोळं करायला लागले.
दोन ना.
दोन तिकडे आहे की
तिकडे खाय, हे खाय.
हां हां.
आणि हातात घेऊन जायचं.
हे थोडं हातात ठेवा मग मला.
समज नाही सुरू खरं. राहिलं का बघा अजून कुठं नाही ना?
नाही घ्या, झालं की सगळी चादरी. बघा लांबपर्यंत निसर्ग आहे. फायनली घराचं स्वच्छता पूर्ण झालेलं आहे. हे बघा, पूर्ण घर स्वच्छ झाले. सगळं घर मंडळीने स्वच्छ करून टकाटक करून ठेवले.